कोण आहे? कोण आहे? एक गोष्ट मला तुम्हा सर्वांना सांगायची होती बघा. रोज रात्री झोपल्यानंतर माझ्यासोबत एक गोष्ट घडते, ती अशी की बघा, एक घर जे आहे मला ते दिसतं आणि मग त्या घरामध्ये एक रूम दिसते, त्या रूममध्ये एक बेड दिसतो बघा. त्या बेडवरती माझ्यासारखाच सेम एक व्यक्ती मला झोपलेला दिसतो आणि अचानक झोपेला व्यक्ती उठतो आणि नाचायला लागतो. इथंच नाही बघा, नाचायला लागतो आणि काय एवढं स्वप्न असतं बघा, एवढं काहीच नाही. तर अशीच काहीतरी स्टोरी आहे बघा एका मराठी सिनेमाची. फक्त नाचल्याऐवजी तुम्ही <laughs> एवढं लक्षात घ्या की त्या ठिकाणी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती जे आहे उशी ठेवून मारण्याचा प्रयत्न केला जातो. मी बोलत आहे बघा असंभव नावाच्या एका ट्रेलरबद्दल. तर असंभव नावाचं ट्रेलर जे आहे, सॉरी टीजर जे आहे मित्रांनो, ते रिलीज झालेलं आहे आणि कसं आहे ट्रेलर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तीन ॲक्टर्स या सिनेमामध्ये आपल्याला दिसणार आहेत. मी जी गोष्ट सांगितली त्या पात्रामध्ये मुक्ता बर्वे आहेत, परत प्रिया बापट आणि परत सचित पाटील, हे तिघंजणं आपल्याला या सिनेमामध्ये दिसत आहे. सचित पाटील यांचा खूप दिवसानंतर सिनेमा येतोय बघा. आणि जे टीजर असतं बघा त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे की हा सिनेमा जो आहे एक प्रेम कहाणी आहे. तर प्रेम कहाणी तर आहे, परंतु टीजर बघून तर असं वाटतंय की हॉरर सिनेमा आहे, हॉरर आणि मर्डर मिस्ट्री हा सिनेमा आहे असं टीजर बघून वाटतंय. आता नेमकं आहे काय, आपण जे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे त्यावर विश्वास ठेवूया की प्रेम कहाणी आहे आणि त्यामध्ये हॉरर आणि इंटेन्स मर्डर मिस्ट्री आहे बघा. हे सिनेमाची स्टोरी लाईन आहे असं आपण समजून घेऊया. परंतु त्यामध्ये सहसा मूवी हुकतो बघा, जे कलर्स यूज केलेला असतो, कलर ग्रेडिंग यूज केलेली असते, तर त्यामध्ये तरी मूवीमधील टीजरवरतून तरी मला ठीकठाक काम केलेलं वाटत आहे बघा. नाहीतर कलर मिसमॅच होतात भरपूर ठिकाणी, म्हणजे की असं भीती दाखवायची म्हणजे की असं ब्ल्यू टाईपचे शॅडो टाकतात बघा, परंतु तसं काहीतरी या सिनेमामध्ये केलेलं नाही असं मला दिसलं बघा. आणि ओव्हरऑल बॅकग्राऊंड म्युझिक जे त्यांनी यूज केलं ते बऱ्यापैकी वर्क देखील करतं, थोडंफार इंटेन्स फील होतं बघा त्या संपूर्ण टीजरमध्ये ओव्हरऑल. आणखी नुसतं या सिनेमामध्ये सचित पाटील आपल्याला एका रोलमध्ये दिसत नाही, तर या सिनेमाचे दिग्दर्शन देखील ते पुष्कर श्रोत्री जे आहेत त्यांच्यासोबत मिळून करत आहेत. त्यामुळे मूवी बऱ्यापैकी ठीकठाक दिसत आहे बघा. आउट ऑफ the box बरंच काहीतरी त्यांनी वेगळं ट्राय केलं. ॲज अ डायरेक्टर म्हणून ते नक्कीच त्यांनी चांगलं काम करत आहेत मी असं म्हणेल. यापूर्वी त्यांचं I don't know कोणता मूवी त्यांनी डायरेक्ट केला होता, परंतु या मूवीमध्ये त्यांचं काम मला चांगलं दिसतं. ओव्हरऑल टीजर जे आहे मित्रांनो ठीकठाक आहे बघा. तुमचं मत आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ट्रेलर आल्यानंतर आपण याविषयी जास्त बोलूयात. Thank you.